माझा समाज जागा झालाय हो,
D J Bhushan.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझ्या क्रांतीवीरांचा होत जगात गाजा वाजा, रक्त तिळ तिळ आटवून सारी सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, हे लागूच आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या वाकडीच्या सरपंच, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, उपस्थित असणारे सर्व सहकारी, राजकीय सामाजिक संघटनेतले सर्व पदाधिकारी आणि आजचा हा आदिवासी दिन आनंदानं गौरवानं साजरा करण्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी. खरं तर इतक्या मोठ्या संख्येनं आपण सारी मंडळी जमलेला आहात आणि छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या देशाचा एका अर्थानं गौरव, स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा, आपल्या या देशासाठीच ज्यांनी क्रांती करत रक्त सांडलं एका अर्थानं, ते हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या प्रतिमा यांचं पूजन करून आपण आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात.
सगळ्या धकाधकीच्या जीवनात आज सुद्धा निसर्गाशी समतोल संबंध संवाद राखून ठेवलेला आमचा आदिवासी बांधव आणि समाज हा दुसऱ्या बाजूला हा फरक त्या ठिकाणी लक्षात येतो.
खरं तर आमच्या आदिवासी बांधवांसाठी स्वातंत्र्यानंतर सातत्याने त्यांच्या उद्धारासाठी, प्रगतीसाठी काहीतरी योजना, प्रगती होण्याची गरज होती. या ठिकाणी देशाचा विकास टप्प्याटप्प्यानं होत गेला. देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आमच्या सगळ्या एक एक टप्प्यानी या सगळ्या देशाचा विकास होण्याची प्रक्रिया सुरू झाली. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर का मागे कुणी राहिला तर आमचा आदिवासी बांधव या प्रगतीमध्ये कुठेतरी वंचित राहिला, मागे राहिला आणि तो खेद, ती खंत आमच्या प्रत्येकाच्या मनाला आहे. स्वातंत्र्यानंतर साठ साठ वर्ष ओलांडली तरी सुद्धा ठोस काही आमच्या आदिवासी बांधवाला मिळायला पाहिजे ते त्या ठिकाणी मिळालं नव्हतं. आणि मग आमच्या आदिवासी बांधवांची चिंता करण्यासाठी, त्यांच्या प्रगतीची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या पुढच्या पिढीला ताकदीनं स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदींचं सरकार यावं लागलं. राज्यात
साहेब, आम्ही तुमच्याकडे येत येतच होतो, परंतु या सारसई ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ पन्नास कोटींचा हा आदिवासी समाजावर फ्रॉड झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की ज्या ज-, जमीन राहिली तर आदिवासी जिवंत राहील. या उद्देशाने ज्या ज्या कलेक्टर पासिंग जे पत्र आलेले आहेत त्याच्यावर आमदार साहेबांनी त्वरित निर्णय घेऊन त्या ठिकाणी जी तयारी आहे ती थांबवावी.
की कोपऱ्यात काहीतरी आवाजाचा प्रॉब्लेम आहे. जय आदिवासी, बिरसा मुंडा की, नाग्या कातकरी की, भगवान बिरसा मुंडा की. धरती आबा बिरसा मुंडा, हुतात्मा नाग्या कातकरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या उदरात जन्म घेतला, ज्यांच्यामध्ये न्याय आणि समतेचं तत्व आणि मूल्य पेरलं, त्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, क्रांती सावित्रीबाई फुले या सगळ्यांच्याच कार्याला सलाम करत आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी फक्त दोन सन्माननीय आमदार साहेबांनी आदिवासी भवनाच्या संदर्भातला निर्णय घोषित केला, पाटील साहेबांनी त्याला दुजोरा दिला. या सगळ्या समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मी अजून एक मुद्दा किंवा एक मुद्दा प्रस्तावित करतो, तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी उभा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभा झालेला आहे. इथल्या सगळ्या आदिवासी बांधवांचं प्रतिनिधित्व म्हणून पनवेल तालुक्यामध्ये बिरसा मुंडा आणि नाग्या कातकरी यांचा पुतळा उभा करण्यासाठीचा प्रस्ताव मी इथं ठेवत आहे. सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांना मान्य आहे का? सन्माननीय आमदार साहेब आणि सन्माननीय पाटील साहेब या दोघांनीही अतिशय महत्वाचं महत्वाचं मूल मार्गदर्शन केलेलं आहे. मी फक्त दोन गोष्टी इथं बोलणार आहे आणि दोन गोष्टी नंतर मी इथं थांबणार आहे. बरंच ऊन झालेलं आहे आणि आपल्याला रॅलीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आमदार साहेबांच्या भाषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि कळकळीचा मुद्दा आला तो म्हणजे आदिवासी समुदायाच्या जमिनीच्या संदर्भातला. एक वेळ एका टायमाची भाकरी भेटली नाही तरी चालेल, परंतु आदिवासी समुदायाच्या हक्क अधिकाराच्या जमिनीचा प्रश्न पहिल्यांदा मिटला पाहिजे. आणि म्हणून या देशामध्ये महाराष्ट्र राज्यानं एकोणीसशे एकाहत्तरला आणि सत्तरला जो शासन निर्णय केला आणि या रायगड जिल्ह्यामध्ये जो काय दळी जमिनीचा प्रश्न, जो दळी जमिनी दिल्या गेल्या त्या दळी जमिनीचा निर्णय आणि निकाल हे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं पाहिजे. आणि ह्या दळी जमिनीचा प्रश्न ठाकूर समाज आणि कातकरी समाजाच्या नावे त्याचे सातबारे झाले पाहिजे, त्याचा उतारा झाला पाहिजे, ही मी एक मागणी करतो. सगळ्याला मान्य आहे का? सगळ्याला मान्य आहे का? जेव्हा जेव्हा जे जे मान्य असेल तेव्हा तेव्हा हात वर करायचा. मान्य आहे का? जय आदिवासी. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, आपल्या पनवेल तालुक्यामध्ये, उरण तालुक्यामध्ये दोन हजार दहा पासून जवळपास तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव वैयक्तिक वन हक्काचे दावे दाखल केले. दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी आहे. पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये ते दावे मंजूर नाही झाले. त्या काळात जे काय झालं असेल ते झालं असेल. आमची विनंती आहे इथल्या सरकारला आणि इथल्या प्रशासनाला की आदिवासी समुदायाला जर जगवलं तर इथला निसर्ग टिकेल आणि निसर्ग टिकला तर इथला सगळा बाकीचा समुदाय टिकेल. युनेस्कोमध्ये दोन हजार तेवीसला एक जागतिक इंडिजिनियस पीपलची एक कमिटी फॉर्म झाली, ज्याला थर्टी बाय थर्टी नावाचं कॅम्पेन दिलं साहेब. दोन हजार तीस मध्ये या देशामध्ये आणि जगामध्ये असणारे अठ्ठावीस टक्के जैवविविधता सांभाळली गेली पाहिजे आणि त्यातला एक टक्का कमी नाही झाला पाहिजे, म्हणून आदिवासी समुदायाचं सहकार्य जागतिक लेवलला मागितलं गेलेलं आहे. हे जागतिक लेवलचं मार्गदर्शन किंवा जागतिक लेवलचं जे काही योगदान आहे हा आदिवासी समुदाय पूर्व परंपरागत पद्धतीने करत आलेला आहे. त्यानंच इथली डोंगरं राखली, त्यानंच इथलं जंगल राखलं, त्यानंच इथली जैवविविधता राखली, त्यानं इथलं माकडा माकडा माकडापासून उंटापर्यंत सगळ्याच्या खाण्याची सोय केली, माणसाच्या खाण्याची सोय केली. आज तो खाण्याला मजबूर आहे. जमिनी बळकावल्या गेल्या आणि स्थलांतरात दुष्चक्र आमच्या पाठीमाग लागलं. कोण कोळसा भट्टीला जातोय, कुठल्या गोष्टीला जातोय. आमचं म्हणणं आहे साहेब की आपल्या तालुक्यामधून, आपल्या जिल्ह्यामधून कातकरी लोकांचं, ठाकूर लोकांचं स्थलांतर थांबलं पाहिजे, दळीचा प्रश्न सुटला पाहिजे. एक वेळची भाकरी नाही भेटली तरी चालेल, परंतु जमीन हाताला लागली पाहिजे, याच्याबद्दल तू कुठलाही मागणी नाही आम्हाला. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा, जागतिक आदिवासी दिवस हा उत्सवाचा दिवस नाहीये. तुम्ही गुगल काढून बघा, जागतिक आदिवासी दिवस हा आदिवासी लोकांच्या अधिकारांच्या जनजागरणाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आमदार साहेबांनी दोन्ही आमदारांनी जे काही इथं सुधार केलं त्याच्यामध्ये अधिकाऱ्याची भाषा आहे. ही अधिकाऱ्याची भाषा तुम्ही आम्ही सगळेजण ह्या रॅलीतनं घराघरापर्यंत घेऊन गेलो पाहिजे आणि पुढच्या वर्षभरापर्यंत, पुढच्या जानेवारी दोन हजार सव्वीस उजडेपर्यंत वैयक्तिक वन हक्क जमिनीचा प्रश्न, दरीचा जमिनीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी या प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती केली पाहिजे आणि आपण एकजुटीचा संदेश इथनं घेतला पाहिजे. एकजूट होण्याचा दिवस आहे. आदिवासी एकजूट, आदिवासी हक्क आणि अधिकार यांचं संरक्षण, आदिवासी समुदायाच्या संदर्भातला आरोग्याचा प्रश्न, आदिवासी समुदायाच्या मूलभूत गरजांचा प्रश्न हा मार्गी लागायचा असेल तर तुम्हाला आम्हाला एकजुटीशिवाय कुठलाही पर्याय नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना एकजूट व्हावं लागेल. एकजूट होण्यासाठी कोणाची अडचण आहे का? कोणाची अडचण आहे का? ठाकूर वेगळा, कातकरी वेगळा, काय अडचण आहे का? सगळेजण आदिवासी आहेत. आदिवासी एकजुटीचा. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, म्हणून एक घोषणा दिली पाहिजे. मी एक घोषणा देईन, त्याच्या पाठीमागं दोन वेळा जय आदिवासी जय आदिवासी म्हणायचं. काय म्हणायचं? दोन वेळा. कसं म्हणायचं? भीमराव बिरसा जय आदिवासी, शिवबा बिरसा जय आदिवासी, नाग्या कातकरी जय आदिवासी, तंट्या मामा जय आदिवासी, नागोजी भांगरे जय आदिवासी, आदिवासी एकजुटीचा, कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा, कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
रोहित बांगरचं एकच म्हणणं, सारे संघटित व्हारे. आता घुमू दे चोहीकडे आमचं आदिवासी वादळ. नका समजू तुम्ही आम्हा कमजोर, एकत्र आली सारी पोर. तुमची उडवाया तारंबळ, तुमची उडवाया तारंबळ.
नाचा नाचा जरा नाचा.
जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. हे लागूच आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
D J Bhushan.
घर आमची कुडा मातीची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी. जय. जय शिवाजी.